खरंच नाही भाई, वांद लागणार वांद.
काय बोलतो?
हा, आज अशी झोड आहे आपल्यावर, तर कवत नाही असेल झाली. चल, सगळं सेटअप पहिले कसं करत होता आधी सारखा, तर सेटअप परत करायला लागला आता. नाही, मोबाईल आणले, ओपन नाही केला अजून आम्ही. ओपन करू तसंच ठेवले.
नमस्ते.
नमस्ते.
कॅमेरा दाखव, चार कॅमेरा होते.
हा, याला पंधरा कॅमेरा निघले ना, चार. याला काय रे, अरे आपल्याला आपली सुद्धा गिनती नाही करणार कोण. सिंपल गोष्ट आहे का नाही? त्या झोपण असं टोलं सुचलेलं टोन.
आता फोन करायला मजा येईल.
आता आज फोटोशूटला जायला लागेल नाही.
नाही, उद्या.
आप आज आपण बाहेर जाऊ ना तरी.
आज हल्दीला जाऊ.
लॉक काय रे?
Double five
मग double eight double five
double eight double five double four. कुठे कुठे Lock तीन वेळा टाकले.
double eight double five double four. बाबा थांब, लॉक बिक ठेव त्याला. माहीत नाही, साहीत नाही. नाही, काय घेतलं का? चावी घेतली का? चावी
तीन वेळा फोनचा लॉक टाकले आणि आता टाकले.
चावी दे इम्पॉर्टंट. काय, मी तर डायरेक्ट बोला, मला माहीत नव्हता. तुमचं तुम्ही करा.
प्रूफ दाखवून
मी एकदाच केलं, मग पासवर्ड त्यांना माहीत आहे ना, पासवर्ड माहीत आहे, पण काय प्रॉब्लेम व्हायची गरज नाही, तशी शक्यता नाही. जर पासवर्ड माहीत असेल तर.
जिमला जायचं, जिम.
एक तारखेपासून ना, आज किती तारीख आहे?
आजची सव्वीस, तीन चार दिवस एकतीस महिना.
सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, एकतीस महिने पाच दिवस बाकी आहेत. मग सहाव्या दिवशी बॉडी बनाएंगे. आता सध्या पोटबीट आलं आमचा, पोटबीट झालं एक सिक्स पॅक.
ना दोन दिवस फिट लोलू आज मग.
नाही, पहिले पहिल्या दोन दिवस दुखतं रे. पहिल्या काय, पहिल्या दिवशी दुखत, दुसऱ्या दिवशी डायरेक्ट तू गप्प बसशील आणि मग तिसऱ्या दिवशी तुला परत जसं आहे तसं वाटेल.
मग मग काल्याला फोन करता, मला फोन करायचा ना नुसता.
नाही, तो कोण उचलेल, सांगेल चालला बाहेर चाललाय रे, हे ते कारण देईल आणि गप्प बसेल. अरे असं ऊन सकाळी तर हे, मग दुपारचे काय हालत होईल भाई. उन्हात जायचंच नाही, कोणीच नाही जायचं, निघावत नाही उन्हात. काल तर अशी हालत झाली ती खराब, एकदम खराब. आणि आज आपल्याला बाहेर बाहेर जायचं आहे. तर आता पहिले काम आहे जरासं, तो काम बिम करून आपण येऊया.
किधर है?
कारण की ए येणार आहे का, येणार आहे का नाही?
काय करते घरी?
अरे का बोललो मी नाही ते ना.
ए नीट कर ना, तुला काय हागवले काय कोणी?
क्या भानगड?
कब आएगा बच्ची, कब आएगा?
अरे नहीं आ रहे ना मैं शादी में जाने वाला ना मैं.
हा हा ठीक आहे ठीक आहे, चल जा मजा. काय बोलतो?
हे पाले ठेव चल.
लगायचा आता टाइमपास होईल. आता आपण जाऊया पहिले शॉप बी ओपन करूया आणि मग जरासं बाहेर पण जायचं, तिकडे जाऊया आणि तिकडे गेलं भेटूया.
ते फोन
काय शॉप बी ओपन केला, आता तिथं काम बिम चालू आहे, पोरं काम करताना. अरे बघा आता नाश्ता बिष्टा घेऊन आले, त्याला पहिले नाश्ता करूया. खूप दिवसांनी आपण नाश्ता करणार आहोत, काही दिवस केला पण नव्हता. त्यांना पण दे तुला किती आले ऑनलाईन का?
चार झाले.
जाऊन दे तुला काय आता खाऊया आणि खाल्यानंतर काय. जस्ट आता आम्ही शॉप बी ओपन करू, म्हणजे आता क्लोज पण करू आम्ही शॉप. तेव्हा आम्ही घरी आलो, केस बिस कापलं ना, तर हेअरस्टाईल चेंज केली आपली. एकदम आता तोंड मोठा होता, आता छोटा झाला. आग लावणार या हऱ्याचा होता तेव्हा मामाला तिकडच्या पाठवलं दुकानातून उठून, त्याला लांब केस कापायला जा असं मतलब आधी जलता माझ्या लय जलता. केस वाढवणार होतो, माझा श्रीकृष्ण म्हणणार होतो, पण याने मला परत चपट्या बनवला. आता मी ज्या आधीच्या लुकमध्ये होतो त्याच लुकमध्ये परत आलो.
मी बोललो त्याला आम्ही केस कापायला गेली बारीक केस कर.
हा बर ना, तर भेटशील रे तू कवा ना कवा भेटशील. त्याला जाऊन तयारी करायला आलोय, पहिले तयारी बियारी करूया आणि मग जाऊया आणि मग भेटूया. तर काय आता आपण निघूया घरातून फटाफट, कारण की तयारी बियारी करून झाली आपली. हरेश पण रेडी झालेला आहे. आणि फोन जरासा डार्क वाटतं. हा आता बरोबर झाला. मी विचार करता फोनला काय झाला माझ्या. अरे फोनची क्लिअरिटी एकदम भारी आली ती, पण मी घालवली काहीतरी वेगळा दिसेल ब्लॉगमध्ये. आता क्लिअरिटी वेगळी चालती. नंतर आता फटाफट निघूया आपण, कारण की मामाला अजून तयारी करायला रिटर्न यायचं आहे आणि आपण निघलो. आई तू नाही घेस खाली काहीच नाही, उद्या लग्नाला येणार नाही ना मामाचा? नाही येणार, मग मला थांबायला लागेल आता, कारण उद्या आहे.
त्यांचा आहे फुटबॉल
माहिती पटापट आहे असू शकतो,
मग आहे असून नाही.
असला तर भरेन की नाही. चला काय आता फटाफट लिप लिप बोलवले आपण. आणि हरेश काय अजून तयारीच करतो, टाईम झाले तरी आपल्याला हा पूर्ण दिवस आम्ही आज बाहेरच होतो. तुम्हाला बोललो मी बाहेर होतो, आम्ही शॉ शॉपमध्ये नाश्ता केला आणि नंतर मी भाऊजींसोबत गेलो प्रिंट बिंट आणायला, प्रिंट बिंट आणली. हरेश गेला कुक्षाला, कुक्षाला जरासं काम होतं त्यांना, ते पण तिकडे पण आलत होती, म्हणजे तिकडे गेले. मग त्याच्यामुळे आम्हाला टाईमच नाही भेटला आज जास्ती काही करायचा. आता फटाफट आम्ही निघलो.
ब्लॅक पॅन्ट घालतो ना आम्ही.
अरे चल बरोबर आहे, चल इन केल्या बरोबर होईल.
ब्लॅक पॅन्ट घालतो.
अरे इन केल्या बरोबर होईल, चल आई ये, चल फटाफट. आला शर्ट भारी है अभी, जिसको मालूम है वो बरोबर पहनता है, समझा. पोट बघ दबला माझा, मला भारी येतो टी शर्ट आतमधला घालायचा भारी येतो. अजून एक मागवेन ब्लॅक वाला. अरे मग तो बघ काय कुठला?
हे घालवलं कामांशा शर्ट
अरे कसा फाडला माहितच नाही.
नाही, फेविकॉलचा टिपका मारले.
फॅमिली बी लागले. हा तो घरात बसलेलो मी याच्या नाही राहून दे फेक शर्ट.
मम्मीने घसला बारसा खाली तर तो ओढच मारले.
चला काय आता जाऊया शॉपमध्ये आणि शॉपमध्ये गेल्या भेटू. चला काय आता आम्ही जस्ट हल्दीला आलोय. बाबा भाई नाही गेला पळून. कडे काय गाडी? चला काय आता मस्त मला मी लॅम्बोर्गिनी दाखवली. आता आम्ही हळूहळू चालत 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 पुढं आता बघूया रस्ता कुठं भेटतो आणि कुठं नाही. आणि डायरेक्ट तिकडे गेलो भेटूया. आधी खूप म्हणजे खूप लेट झाले. आपण येणार कधी होतो आणि वाजले किती आपल्याला येता येता. बघू आता पुढं जाऊया आणि हल्दीत गेल्यावर सगळे असेल तेव्हा आपण तिकडे गेलो भेटूया डायरेक्ट. भूक तर अशी लागले का डायरेक्ट जेवायला जाऊ आपण. डायरेक्ट आलो जेवायला बसलो. जिथं जाव तिथे भाई सोय करते भाई हे माणूस. भाईला अरे बायक भारी भेटला तुला. हे आदर्श, तुम्ही सोय करायची आमची. तू येऊन पहिले बसले. कोण तू जेवायला काऊन बसलेस? आता बसले का आधी बसले? हा तो काम ज्याला काम नाही त्याला म्हणता नानाला जिथं जाऊ तिथं तुम्ही कामा करायला होता.
मला पाणी घे रे.
काय करायचं? हे जरा पाणी बिणी घे. मला काही आत त्या बरं की हारणी घास कसा भरला नाही अजून, मी वाट बघता हाराच्या वा घासची हाराची पहिले.
तू व्लॉग बंद करशील तोच घास मारले.
हा काय बोलतो बनत नाही का तसाच काय?
आता आता निघले बघ ना सिस्टम. यांनी कमेंट केली तर मग मी जेवण, नाही तर मग तेव्हाच खेळायला जाण, नाही तर मग या काय.
हा मग तुझा असा आहे ब्लॉग बंद केल्यावर तर आर्याला घास मारून दे.
तू व्लॉग बंद करशील तेव्हाच जेवण मी. अख्खी रात चालू त्यासाठी मी जेवण.
आर्याला घास मारून रस्ता हारे जिथे जा तिथे बोलतो मला रस्ता कमी भरले. ते भेटले त्या काय त्या पण नाही भेटणार का? एकदा वादा एकदा वादा.
आई है शुभ घड़ी, आज बनी मैं बड़ी, बरकत घर की बहू की अब रोजी करी। हुक्म चलाऊंगी मैं, आग लगाऊंगी मैं, सहमी खड़ी रहेगी मेरी
औराने
हजार सपने पलकों पे अपने दीवानी में साथ लेके
तीनशे नव्याण्णव नंबर वाला आमचा कुणाल पाटील आला. तीनशे नव्याण्णव नंबर वाला कुणाल पाटील आला.
कुणाल पाटील नात नाही केलाय कोणी म्हणणार लाखो दिलाची जान. कुणाल दादाचा नात नाही केलाय कोणी म्हणणार लाखो दिलाची जान. असा आहे रे तो वनमॅन, त्याचे करोड झाले फॅन. असा आहे रे तो वनमॅन, त्याचे करोड झाले फॅन.
बोला बाला
अरे मच्छिंद्र म्हात्रे आला रे आमचा, मच्छिंद्र म्हात्रे आला, मच्छिंद्र म्हात्रे आला रे आमचा, मच्छिंद्र म्हात्रे आला. अरे मच्छिंद्र दादा मनाला लय दिलदार, हे दोस्ती याराशी आवड त्याला फार.
या पोरीचा दिवाना माझ राणीचा.
अरे इंस्टा वाला नाही तुझा नवाला मी तुझा नवाला मी. नाही देव बापाचा रुबाब या राजाचा. कृष्ण कन्हैया पोरीचा दिवाना या राणीचा. हाय झुमका हाय झुमका वाले पोर, हाय नदी नदी, हाय झुमका वाले पोर, हाय नदी नदी.
चला काय ज्याला लग्न आहे आपलं पण नाचायला आले.
सनी कधी आमच्या दादाची परमिशन, आमचे मामा आले. मामाचं गाणं झालं पाहिजे. सनी मामाचं.
काका मामा मावशी सगळ्यांना बोलवा.
चंद्रकांत मामा कुठे? चंद्रकांत मामा. फनी फनी येतो चल कर दे ना प्रथमेश. अरे ये मामा, ये मामा तुझे बच्चाचे कार्याला. अरे ये मामा, ये मामा तुझे बच्चाचे कार्याला. अरे मामा अरे कावला पिपेरी वाजवतो, मामा मामीला नाचवतो. अरे उंट्याची फॅशन बंद करा, करायला पैसा कर्ज करा. उंट्याची फॅशन बंद करा, करायला पैसा कर्ज करा. अरे कावला पिपेरी वाजवतो, मामा मामीला नाचवतो.
अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर फूट फेंक के मारो या फिर मोमबत्ती, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए।